गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आत्ता वाजलेत मैत्रिणींनो 9 वाजलेत. भाजी ही राहिली मैत्रिणींनो, भाजीलाच काही नाही आहे, म्हणून आता म्हणलं पोळ्या करून घ्या आणि भाजीपाला जाऊन आणावं आता, नाहीतर तोपर्यंत गाडा येते आमच्या इथं, गाड्यावर घ्यावं म्हटलं. टाकते आता सब सब पोळ्या. वरण झाले, फोडणी टाकलं वरण. आज काहीच नव्हतं वरणाला, टमाटर टाकले फक्त, कोथिंबीर नव्हती, कढीपत्ता नव्हता, फोडणी लसणाची फोडणी टाकली. मी आज मैत्रिणींनो अशा उंड्याच्या चपात्या करायला छान होते. अशा पीठ काय करायचं, मध्ये घालायचं तेलामध्ये बुडवून. अशी चपाती एवढी मऊ राहते ना, तवा काही चांगला घास नाही बाई, काय घास करतात की. चालेल मैत्रिणी, मला आता बाहेर जायचंय, भाजीपाला आणायचा आहे, आणखीन एक दोन काम आहेत बाहेरचे माझे, केलेत का नाही काय माहिती, म्हणजे असे आहेत दोन चार काम. सब पोळ्या आता जेवतेत लेकरं आंघोळ्या करून. भाजी करते आता. मला आता आज मिरचूच खाऊ वाटायले, पण लेकरं खात नाहीत मिरचू. हे पण खातात आमच्या इथं मिरचू, कधी पण करायला होते संध्याकाळी. बारका मुलगा खाते पण मोठा खात नाही मिरचू.
झाली दिवाळी दिवाळी बघत बघत दिवस पण गेले. फ्रीज एक बंद आहे, कधी चालू करते की इतका कटाळा येईल. आणि ते दुधाच रात्री दूध राहिलं होतं, इतकं मला कसं तरी वाटू लागलं आणि त्या दुधाचं. आणि इरजायला दही बी नव्हतं, तरी इरजावं तर कोणी खात बी नाही, ते लेकरं खात नाहीत दही. फ्रीज असल्यावर माणूस ठेवतंय, काही करतंय पनीर फिनीर. तवा नीट घासला नाही ना लगेच चपाती डागती.
मैत्रिणी, आता दोन तीनच राहिले. मी जाते आता भाजीला आणते काहीतरी, ह्यांना चहा करून देते एकदा. उठून बसलीत, तोंड धुतलंय. इतकं ऊन आहे ना पण बाहेर. जाऊ वाटत नाही बाहेर, पण काय करा. हो हो. ओ, मोटर बंद करा, टाकी भरली.
झाली आता, एकच राहिली. झाल्या पोळ्या झाल्या. छोट्या छोट्याच केल्यात आज. झाल्या मैत्रिणी माझ्या पोळ्या. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता करते त्यांना चहा करते एकदा. भाजीपाला जाऊन आणणार आहे आता, नाहीतर ह्यांना म्हणते कुणाला तरी सांगा, आणून देतात कोणी पण. झाला स्वयंपाक माझा आता. रात्रीच्या 2-3 चपात्या येतात गाईला चारायच्या.
मला वरण झाले, भात झालाय, तर भाजीच राहिली. आता एकदा चहा करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणी. बाय बाय सर्वांना.